माझं नाव ज्योती लाटकर. मी साताऱ्याहूनच आलेले आहे. आणि मेन म्हणजे प्रकृती हेल्थ रिसॉर्टला 25 वर्ष पूर्ण झाली हे मला पूर्ण ठाऊक आहे, कारण का 25 वर्ष झाली आम्ही मेंबरशिप घेतलेली आहे. 2000 साली घेतलेली आहे. प्रथम जेव्हा अगदी स्टार्ट केलं होतं दांडेकर सरांनी, तेव्हा आमच्या आईला आम्ही ॲडमिट केलं होतं आणि नंतर आम्हाला इथला सगळा परिचय झाला. तेव्हा अगदी काही नव्हतं, म्हणजे अगदी साध्या प्रमाणात इथे होतं आणि आता इतकं छान आणि इतकं सुंदर इकडे सगळं झालेलं आहे की 25 वर्षात त्यांची भरभराटच झाली आहे असं मी म्हणेन. आणि जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्यास शिकवावे असं दांडेकर सर करतात, कारण का त्यांना आयुर्वेदामध्ये इतका अनुभव आहे की त्यांनी पंचकर्म चालू करून साताऱ्यात काय सर्व महाराष्ट्रात त्यांनी आपलं नाव हे केलेलं आहे, पण त्यांना त्याचा जरासुद्धा गर्व नाही. आणि म्हणून आम्हाला इतकं आवडतं की आमची सर्व फॅमिली आणि आमचे नातलग, मित्रमैत्रिणी सगळे इथे येऊन गेलेले आहेत. मला खूप गर्व वाटतं की हे साताऱ्यात आहे. ज्याप्रमाणे कंदी पेढे साताऱ्याचे प्रसिद्ध आहेत, त्याप्रमाणे प्रकृती सुद्धा सर्व ठिकाणी प्रसिद्ध होईल अशी मला आशा आहे.